हॅलो, हाय, आज आपण Kala Ghoda Festivalला आलेलो आहोत आणि इकडे भरपूर प्रकारचे आर्ट installations आपण पाहणार आहोत. So let's go, let's explore. बघूयात इथे काय काय छान आहे. आणि तुम्हाला पण जर बघायचं असेल तर हे आठ फेब्रुवारीपर्यंत अवेलेबल आहे Kala Ghoda festival. तुम्ही कुठेही गुगलवरती पण सर्च करू शकतात. आणि तुम्हाला जर तिकीट बुक करायचं असेल तर तुम्हाला डिस्ट्रिक्ट ॲपवरून ते तिकीट बुक करावं लागेल. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो let's go आणि बघूयात.
आम्ही गेलेलो मुंबईकर वर्षभर ज्याची वाट बघतात त्या Kala Ghoda Festivalला. येस, हे फेस्टिवल आता सुरू झालंय आणि यंदाचा Kala Ghoda Festival twenty twenty सिक्सची theme आहे आज और कल, म्हणजे पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचरचं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. याच थीमला घेऊन इकडचे सर्व installations आपल्याला पाहायला मिळतात. आणि खूप कमी लोकांना माहिती आहे की Kala Ghoda Festival मुंबईमध्ये बावीस वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेट केला जातो.
आम्हाला सांग की नक्की Kala Ghoda Festival काय आहे?
खरं तर Kala Ghoda Festival हे सव्वीसावं वर्ष साजरं करत आहे. Kala Ghoda Festivalमध्ये कला, साहित्य, म्युझिक, डान्स, लिटरेचर, त्याच्यानंतर चिल्ड्रन सेक्शन असे अनेक सेक्शन एकत्र येऊन एक कलेचा महोत्सव असतो, जिकडे अनेक अ, चित्रकार आणि शिल्पकार मंडळी वेगवेगळी installations तयार करतात. जशी अशी सगळी installations आहेत किंवा वेगवेगळे इंटरॅक्टिव्ह मीडियम तयार करतात. आजकाल स्क्रीन आणि ह्याचा वापर करून पण installations तयार होतात. म्युझिकवाले लोक म्युझिक करत असतात, डान्स करत असतात, स्किट्स होतात. आपल्याकडे सगळं होतं. जे जे कलेतले प्रकार आहेत, अगदी फूडपासून ते मेकअपपर्यंत सगळे होतात, वर्कशॉप्स होतात. सो हे नऊ दिवस जे असतात ते नऊच्या नऊ दिवस टोटली पॅक्ड असतात. चित्रपटांपासून सगळं इकडे फेस्टिवल असतात.
अरे वा.
तर अ, Kala Ghoda फक्त लोकांना असं वाटतं की एका स्ट्रीटवरती होतो, तर तसं नाही आहे. तर Kala Ghoda बावीस ठिकाणी वेगवेगळ्या छोट्या छोट्या सेक्शन्समध्ये होतो आणि सगळीकडे वेगवेगळे प्रकार होत असतात. म्हणजे नाटकं होतात, प्रायोगिक नाटकं होतात. तर हे सगळं मिळून Kala Ghoda Festival होतं.
यामध्ये म्युझिक, आर्ट, फिल्म, फूड आणि अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या वेगवेगळ्या जागांवर परफॉर्म केल्या जातात.
तुम्हाला पण जर का बघायचं असेल आर्ट फेस्टिवल, आठ फेब्रुवारीपर्यंत हे आर्ट फेस्टिवल असणार आहे. सो तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही कधीही येऊ शकता. हे दहा सकाळी दहा वाजल्यापासून रात्रीच्या दहा वाजेपर्यंत असतं. आत्ता मी क्रॉस मैदानात आहे, ते क्रॉस मैदानात सुद्धा आहे आणि अशा भरपूर बावीस ठिकाणी अक्षरशः यांचे कार्यक्रम आहेत. अ, तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही Kala Ghodaच्या साईटवर जाऊन, अ, त्याची जी सगळी इन्फॉर्मेशन आहे, कुठे काय प्रोग्राम्स आहे ते सगळे तुम्ही बघू शकतात.
So yes, let's explore now. Come with me.
आम्ही थीमला अनुसरून असलेली खूप सुंदर सुंदर installations पाहिली आहेत. अनेक लोकांनी या फेस्टिवल बद्दलचे त्यांचे रिव्ह्यू सुद्धा आम्हाला दिलेत.
माझा फेस्टिवलला व्हिजिट करायचा फर्स्ट टाईम होता आणि खूप चांगला एक्सपिरियन्स आला. म्हणजे तुम्हाला जर आर्ट आवडते की तुम्ही आर्टिस्ट आहात तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. इथं भरपूर साऱ्या आर्टिस्टनी आपले वेगवेगळे आर्ट प्रेझेंट केलेले आहेत. वेगवेगळे स्टॉल्स पण आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. तो नक्की व्हिजिट करा.
Kala Ghoda Festival, I come every year. Last year what I saw was more beautiful than this. But yes, it is a creative thing and everybody should come here and watch it.
अ, मी पहिल्यांदा आले या फेस्टिवलला आणि मला खूप छान वाटलं. खूप कलरफुल आहे आणि खूप व्हरायटीज आहेत. सो तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल तर खूप मजा येईल आणि वेगवेगळे स्टॉल्स आहेत, सो खूप छान आहे.
तुम्हाला पण हे बघून Kala Ghoda फेस्टिवलला यायची इच्छा झाली असेल ना?
खरं तर महाराष्ट्र अ, राज्याचं आपलं जे फिल्म सिटी आहे, मुंबई फिल्म सिटी, तर त्याच्यासाठी हे इन्स्टॉलेशन खरं तर तयार करण्यात आलं. अ, गेल्या अनेक दशकांपासून महिला दिग्दर्शिका किंवा महिला अ, जे डी ओ पी आहेत किंवा महिला महिला तांत्रिक बाजू ज्या सगळ्या सांभाळणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डेडिकेट करायचं होतं, अ, तर त्यामुळे हे इन्स्टॉलेशन करायचं ठरवलं.
हे अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण तुम्हाला जाण्याआधी याचं बुकिंग करावं लागेल डिस्ट्रिक्ट ॲपवरून आणि हे फेस्टिवल आठ फेब्रुवारी पर्यंत असणार आहे. सो do visit आणि अशाच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.